नमस्कार मित्रांनो, मी आहे गणेश पवार आणि आपण पाहत आहात बारामती सर्व माहिती असायलाच हवी हा यूट्यूब चॅनल. मी आज आपणास मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेअंतर्गत जे महिलांच्या खात्यावरती रुपये तीन हजार जमा झालेले आहेत त्याबद्दल माहिती सांगणार आहे. काही महिलांच्या खात्यावरती रुपये तीन हजार रुपये जमा झालेले नाहीत, ते का जमा झालेले नाही आहेत याच्याबद्दलही माहिती सांगणार आहे. तर आपण हा व्हिडिओ पूर्ण पाहून घ्या. आपण या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. याच्यामुळे आपणास अशा प्रकारची माहिती सर्वप्रथम प्राप्त होईल. लाडक्या बहीण योजनेअंतर्गत काही महिलांच्या खात्यावरती तीन हजार रुपये जमा झालेले नाही आहेत, तर त्यांचे खाते डी बी टी अंतर्गत लिंक नाही आहे. डी बी टी अंतर्गत लिंक नाही आहे म्हणजे त्यांचे बँक खाते हे आधारशी लिंक नाही आहे. तर ते आधारशी लिंक कसं करायचं? लिंक म्हणजे सीड करायचे, सीडिंग करायचं. बँकेत जाऊन तर तुम्ही माझं खातं आधारशी लिंक का करा म्हटला तर ती वेगळी प्रोसेस आली आणि त्यांना सांगायचं की माझे खाते आधारशी सीडिंग करायचे, डी बी टी करायचे. तर त्यासाठी जो फॉर्म भरून द्यायचा आहे त्या फॉर्मबद्दलचे फॉर्म कसा भरून द्यायचा त्याच्याबद्दलची माहिती मी सांगणार आहे आपणास. तो आपण तो सर्वप्रथम मी फॉर्म कसा भरायचा याची माहिती सांगतो, ते पूर्ण न स्किप करता पाहून घ्या. म्हणजे आपणास आपले खाते लिंक कसे करायचे, सीडिंग कसे करायचे याच्याबद्दलची माहिती मिळेल व आपणास जर आपले खाते लिंक आहे की नाही नाही हे पाहायचं असेल तर इथं आय बटनवरती मी लिंक दिलेली आहे. तर हा व्हिडिओ संपल्याच्या नंतर पाहून घ्या की आपले खाते डी बी टी अंतर्गत लिंक आहे की नाही. ते जर लिंक नसेल तर हा जो मी फॉर्म सांगणार आहे तो फॉर्म आपण भरून घ्या व हा फॉर्म आप भरून आपल्या बँकेत जमा केल्यास आपले खाते सीडिंग केले जाईल. आपले खाते डी बी टी अंतर्गत सीडिंग केले जाईल व ते सीडिंग केलेले खाते सीडिंग झाले की लगेच आपल्या खात्यावरती माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गतचे रुपये तीन हजार रुपये येतील. चला तर मग पाहूया तो फॉर्म कसा भरायचा ते. तर मित्रांनो, तर पाहूया तो सीडिंगचा फॉर्म कसा भरायचा आहे. आता हा फॉर्म इंग्लिशमधून आहे, मी तुम्हाला मराठीमधून माहिती सांगणार आहे. तर सुरुवातीला पहा इथं टू ब्रांच मॅनेजर, तर आपली कोणत्या शाखेमध्ये खाता आहे त्या खात्याचा ब्रांचचं नाव इथं लिहायचं आहे. त्याच्या खालोखाल बँक कोणती आहे ती इथं लिहायचं आहे आणि डेट, आजची डेट तुम्ही जो फॉर्म भरताय त्या दिवशीची डेट इथं टाकायची आहे. त्याच्यानंतर अकाउंट नंबर आपला या ठिकाणी अकाउंट नंबर टाका आणि इन the account name म्हणजे इथं नाव जे आहे अकाउंट असणाऱ्याचं त्याचं नाव इथं टाका. Linking seeding of Aadhaar in N P C I mapping for receiving direct benefits. I am maintaining a bank account number. परत इथं बँक अकाउंट नंबर आपल्याला टाकायचा आहे विथ your branch. दोन नंबरला ले आहे I submit my Aadhaar number and voluntary give my consent. तर इथं तुम्हाला आधार आधारची झेरॉक्स कॉपी तिथं जमा करायची आहे त्यांच्याकडे.
घेऊन जायची झेरॉक्सची कॉपी काढून. आणि त्याच्यानंतर खाली use my mobile number mention below as sending S M S alert असं लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये. तर signature of thumb impression of customer, इथं एक सही करायची आहे या ठिकाणी. या ठिकाणी एक तुमची सही करायची आणि त्याच्यानंतर खाली खाली पहिल्या नंबरला, त्याच्यानंतर खाली इथं फर्स्ट नंबरला जर तुमचं अकाउंट कुठंच लिंक नसेल, सीड नसेल, सीडिंग नसेल तर फर्स्ट नंबरच्या रकान्यामध्ये पहिल्या ह्या I wish to seed my account number, इथं अकाउंट नंबर टाकायचा, with N P C I mapper to enable me to receive direct benefit transfer D B T including L P G subsidy from Government of India in my above account. म्हणजे वरील अकाउंटमध्ये, या अकाउंट नंबर लिहिलेल्या अकाउंटमध्ये मला सबसिडी मिळावी किंवा जी काही योजना असेल ती योजना मिळावी याच्या संदर्भात हे आहे. I understand that if more than one benefit transfer is due to me, I would receive all the benefit transfer in the same account. या अकाउंटमध्येच मला मिळावेत असं लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि आता दुसरा ऑप्शन आहे, दुसरा ऑप्शन आहे हा दोन नंबरचा. जर तुमचं बँक खातं दुसऱ्या बँकेमध्ये लिंक असेल, दुसऱ्या बँकेमध्ये लिंक असेल आणि आपणास ह्या बँकमध्ये लिंक करायचं असेल तर दुसऱ्या ऑप्शनला टिक करायची, ह्या ह्या या ऑप्शनमध्ये भरायचं I already have account with, इथं बँकेचं नाव टाकायचं या ठिकाणी, नेम ऑफ the bank, आणि हॅविंग I I N number, त्या बँकेचा I I N number आहे तो इथं टाकायचा. आता त्या बँकेत तुम्ही विचारून घेऊ शकता ह्या बँकेचा I I N number काय आहे तो. ज्या बँकेत आपलं खातं आहे त्या बँकेत विचारा आणि जिथून चेंज करायचं आहे आपल्याला ओरिजिनल ब्रांचला यायचं आहे तिथं विचारून घेतलं तरी पण सांगतील ते आपल्याला की इथं I I N number त्या बँकेचा काय आहे. Seeded with N P C I mapping receiving D B T, तर तुम्हाला इथं ज्या बँकेत खातं आहे ते नाव इथं टाकायचं, त्या बँकेचा I I N number टाकायचा आणि तिथं हे ऑप्शन असं आहे की seeded with N P C I mapping with receiving D B T, I request to change my change my N P C I mapping D B T benefit account to to my account with your bank. म्हणजे तुम्हाला त्या पहिल्या ज्या बँकेत तुमचं आधार कार्ड लिंक आहे तिथून डी सीडिंग काढून या बँकेत लिंक करायचं आहे असं इथं लिहिलेलं आहे. इथं जी तुमची जुनी ओरिजिनल बँक आहे जिथं लिंक आहे तिचं नाव इथं टाकायचं बँकेचं आणि ती त्या बँकेचा I I N number इथं टाकायचा आहे. आणि जर तुम्हाला तुमचं I I N bank जुन्यातलं link काढायचं नाही आहे तर तिसरा ऑप्शन आहे इथं, तिसरा ऑप्शन भरायचा आहे. तर की I have already account with your another bank, हे इथं तिथं त्याचं नाव लिहायचं त्या जुन्या बँकेचं आणि having I I N number, त्या बँकेचा I I N number लिहायचा आणि seeded with N P C I mapper for receiving D B T and from Jio Government of India and I do not want to change my N P C I mapping. म्हणजे तुम्हाला N P C I mapping change करायचं नाही आहे असं त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे. चौथा पर्याय आहे I do not wish to seed my account from your bank bank with N P C I mapper. म्हणजे मला तुमच्या बँकेमध्ये माझं अकाउंट सीड करायचं नाही असं चौथ्या पर्यायामध्ये लिहिलेलं आहे. तर आपल्याला आता काय करायचं आहे की आपलं बँक अकाउंट दुसऱ्या बँकेत सीड आहे ते या बँकेत सीड करायचं आहे. त्याच्यामुळं दोन नंबरचा पर्याय वापरून आपण हे करू शकता. त्याच्यानंतर खाली इथं या ठिकाणी युअर्स फोत फेथफुलीच्या ठिकाणी परत सही करायची, इथं नाव लिहायचं, इथं आपला मोबाईल नंबर चालूचा ज्याच्यावरती एस एम एस येतात ते लिहायचं आणि ईमेल I D टाकायचा. इथं ईमेल I D टाकायचा, इथं कॉपी ऑफ आधार दिलेला आहे, इथं परत एकदा सही करायची, या ठिकाणी सही करायची आणि तुमची आधार कार्डची झेरॉक्स कॉपी त्यांच्या या फॉर्मबरोबर जोडायची आणि हा फॉर्म तुमच्या बँकेत जमा करायचा, ज्या बँकेत तुम्हाला खातं तुमचं सीड हवं आहे. माझं खातं आधारशी सीड करायचं आहे असं सांगायचं, डी बी टी. त्याच्यानंतर हा फॉर्म तिथं जमा करायचा. लिंक करायचं म्हणलं तर तुमचं खातं लिंक आहे म्हणून सांगतील, पण मला ते सीड करायचं आहे असं सांगा, हा फॉर्म द्या. सीड नसेल तर फ्रेश सीडिंग करून घ्या आणि सीडिंग जर दुसऱ्या बँकेत असेल आणि तुम्हाला ह्या बँकेत हवे असेल तर ह्या बँकेत सीडिंग करून घ्या. चला तर मग असेच व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. आपण आत्ताच पाहिलं असेल की हा फॉर्म कसा भरायचा. हा फॉर्म माझ्या टेलिग्राम चॅनलच्या लिंकवरती आपणास मिळून जाईल. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तो चॅनल आपण जॉईन करा, म्हणजेच अशा प्रकारचे व्हिडिओ आपणास पाहायलाच मिळतील. व या पी फॉर्मची पी डी एफची प्रिंट मी त्या टेलिग्राम चॅनलवरती दिलेली आहे, तिथून ते आपण डाउनलोड करून प्रिंट काढून घ्या व तो व्यवस्थित मी जसा सांगितला त्या पद्धतीनं भरा व तो आपल्या बँकेमध्ये जमा करा. बँकेमध्ये तो सीडिंग करायचं आहे असं सांगा. अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपण या चॅनलला लाईक करा, बेल आयकॉन प्रेस करा व नोटिफिकेशन बटन ऑन करा. मी आपणास मोबाईलवरून माझी लाडकी बहीण हा फॉर्म कसा भरता येईल याची पण लिंक इथं वरती दिलेली आहे, ती पण पाहून घ्या. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.